आणि डाकिनीच्या बिळामध्ये हात मर्दानी घालावा. ही उसात जरी एरंड उगवला म्हणून उसाची सरी येईल का एरंडाला? अरे कुठे शालू कुठे वाकळ, आणि या शालूच्या कडेला शोभेल काही फाटकी वाकळ. काय तानाजी?
बोलाय भाऊजी.
हा डांगडिंग करायला लागला. डांगडिंग चालत नाही तानाजी महाराज, ही तर तुझा बाप आहे आज.
उद्या उजडच तुला आता उगा.
हा
माझा बाप कुठे गेला काय?
ऐका मंडळी, ह्या जगामध्ये कोणी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही. पाटील साहेब, नियत तेरी अच्छा है तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी अच्छा है तो घर में मथुरा काशी है. रस्त्याच्या कडेला तीन दगड मांडून आईन ए रस्त्याच्या कडेला तीन दगड मांडून आईनं चहा करायचा, नरेंद्र मोदीनं चहा ऐकायचा. चहा ऐकणारा माणूस या भारत देशाचा एक नाही दोन नाही तब्बल तीन वेळेस पंतप्रधान झाला. रिक्षा चालवणारे सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. झाले की नाही पाटील साहेब? सन्माननीय निखिल दादा विधाते या भाविकाच्या मनाला आनंद वाटून, ऐका दादानो, ए निखिल दादा विधातेनी रोख शंभर रुपये दिलेत अक्का. एकविसाव्या शतकामध्ये तंबाखूचा इडा देताना माणूस सात वेळेस विचार करताय. तंबाखूचा विडा देताना पाटील साहेब माणूस सात वेळेस विचार करताय. पैसे कमवायला अक्कल लागत नाही, पैसे खर्च करायला अक्कल लागत असते. रस्त्याच्या कडेला हजार रुपये, दोन हजार रुपये, पाच हजार रुपये खर्च करणारी माणसं रोज बघतो मी, रोज. मुखातनं गेलेला राम आणि चांगलं केलेलं काम कधी वाया जात नाही. पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही. ए पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही. आपल्या कष्टातून मिळवलेला पैसा माझ्यासारख्या गरीब कलाकाराच्या हातात इनाम शंभर रुपयाचा बहुमान दिलेला आहे. काय नाव? सन्माननीय निखिल दादा विधाते, मी त्यांचा ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महामंत्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिला. घराघरामध्ये शिक्षणाची गंगोत्री पोचली. तुम्ही आम्ही या मंडपामध्ये टाळी विना पखवाज घेऊन संप्रदाय करायला लागलो. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा चैतन्याचा जिवाळा. ज्ञानोबा माझा पेटी मास्तर साहेब हुए बाळा, साहेब हुरे बाळा शाळा शिकून, साहेब हुरे बाळा शाळा शिकून,
शाळा
साहेब हुरे बाळा शाळा शिकून, साहेब हुरे
शिकून,
शिकून. महाराज, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल नावाचा तालुका आहे. रानात गेलं तर शेत नाही आणि घरी आलं तर घर नाही. एका धनगराचं पोरग शेळ्या मेंढ्या राखणार सबंध भारत देशामध्ये पाचशे एकावन्न क्रमांकाने I P S अधिकारी झाले. वाजवागी गरीबाच्या लेकरासाठी एक बार जोरदार
टाळ्या.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, आणि कोशिश करने वालों की कभी हार
हार नहीं होती, हार नहीं होती, हार नहीं.
केलं पाहिजे दादांनो, झटलं पाहिजे. खूप मोठा संघर्ष आहे महाराज. तुम्ही दिवस काढलेले आहेत, मला माहिती आहे. देव उगाच कुणाला काही देत नाही. देव देताना सुद्धा भरपूर परीक्षा घेत असतो, तेव्हा हे वैभव मिळत असतं महाराज. माझे एकनाथ महाराज म्हणतात, नाताच्या घराची उलटी खूण, बघा कळतंय का? एवढा भारूड तुमच्या पुढे मी मांडण्याचा प्रयत्न करतो. आतापर्यंत झाली गावची हगंदारीन मसराची भांडणं. भारूड म्हणजे तमाशा नाही, भारूड म्हणजे नाटक नाही, भारूड म्हणजे मनोरंजनाचं साधन नाही. ज्याला कळला त्याला भारूड, ज्याला नाही कळला त्याला लागला लक्ष चौऱ्याऐंशीचा भेरूड. माझे एकनाथ महाराज म्हणतात, काय म्हणतात? नाताच्या घराची उलटी खूण आणि पाण्याला मोठी लागली तहान. सन्माननीय सागर भैया खराडे, मंजिलों उन्हों को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता. असली कला तर गवळी महाराजा संगत चला, नाहीतर दिंडीत गण लावायला हाला पंढरपूरवाले.
आता लय जोर आला काय?
हा, समाधान, सन्माननीय समाधान सातव या भाविकाच्या मनाला आनंद वाटवून इनाम शंभर रुपयाचा बहुमान दिलेला आहे. माझ्या पांडुरंगाचे उत्तम आशीर्वाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा, सन्माननीय हरिभक्तपरायण आकाश महाराज जगताप.
जी
असू दे, आता काय निसर्गाने हंगाम बदलला हो, मे महिन्यामध्ये पाऊस पडायला लागलाय, आपणच कुठं नियम पाळून चालतंय महाराज. हा, शाबाश. ढोलकी पट्टो, काय नाव यांचं? गाव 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 गाव. शाबाश. अंजन होती आमचे हरिभक्तपरायण, काय नाव?
दिलं काय?
हरिओम महाराज.
हरि ओम.
मेलेल्या जनावरांच्या कातड्यातून आवाज काढून मंत्रमुग्ध करण्याची कला आहे. एका एकाच्या हातात जादू असती. आमच्या पेटी मास्तरवाल्याच्या हातात जादू आहे, कोणाच्या बोटात जादू असती.
क्या बात है.
हाय ते बी बोट लोकांच्या तुरीवर बाडायची बोट, सगळ्याला बोटच येत, पण कोणाच्या बोटात काय जादू आहे, कोणाच्या बोटात काय जादू आहे, देणारा ती आहे वागा हो. त्याची जर कृपा झाली ना, दगडू महाराज छप्पर फाडके देत आहे महाराज, त्याची कृपा लागते. माझे एकनाथ महाराज, ए नाताच्या घराची उलटी खूण आणि पाण्याला मोठी लागली तहान. कोण म्हणतंय? एकनाथ महाराज म्हणतात. काय म्हणतात? ए नाथा, तुझ्या घरची खूण उलटी आहे. कोणच्या नाताला एकनाथ महाराज म्हणतात तुझ्या घरची खूण उलटी आहे? कोणच्या नाताला एकनाथ महाराज म्हणतात तुझ्या घरची खूण उलटी आहे?
पंढरीनाथाला
माई जगन्नाथ, बाप जगन्नाथ आणि अनाथाचा
जरा.
भगवंता तुझ्या घरची खूण उलटी आहे रे. कशी? आतमधी घागर ए ए आतमधी घागर बाहेर मामा, घागरीत पाणी असावं का पाण्यात घागर असावी? शाबाश. घागरीत किती दिवस घागर पाण्यात ह्याला उपयोग नाही. आत पाणी किती गेले ह्याला फार मोठी किंमत आहे. आणि आत जर पाणी जायचं असेल तर घागर वाकडी करावी लागते. पेटी मास्तर, सरळ घागर विहिरीत सोडून बघा, सरळ घागर हौदात सोडून बघा, सरळ घागर टाकीत सोडून बघा, ती पाणी शिरत नाही. का शिरत नाही? त्या घागरीत हवा आहे. मीपणाची हवा जोपर्यंत बाजूला कशात, मी त्या घागरीचं नाही सांगत, ह्या घागरीचं सांगतोय. एकनाथ महाराज म्हणतात, आतमधी घागर बहेर पाणी आणि पाण्याशी पाणी आले गा बांधोनी, नाताच्या घराची उलटी खुण आणि पाण्याला मोठी लागली तहान. शेतकऱ्यांनी शेत पेरिले, अरे शेतकऱ्यांनी शेत पेरिले आणि राखण धाराला ध्यानी गिळी. अक्का ए, जोपर्यंत शेंगामध्ये शेंगदाणा आहे तोपर्यंत टरपल्याचा मुक्काम पोत्यात. जोपर्यंत शेंगामध्ये शेंगदाणा आहे तोपर्यंत टरपल्याचा मुक्काम पोत्यात. एकदा का शेंगानी शेंगदाणा सोडला, टरपल्याचा मुक्काम टरपल्या टरपल्याचा मुक्काम उकारड्यात. मी त्या टरपल्याचं सांगत नाही, ह्या टरपल्याचं सांगतोय. ह्या बी टरपल्याचं असंच आहे महाराज. यातला बी शेंगदाणा निघून गेला, ए या बी टरपल्याचा एक ना एक दिवशी मुक्काम चुलीत आहे दादानो. मडिके खाऊनी भात टाकीला, अरे मडिके खाऊनी भात टाकीला आणि बकऱ्याच्या पुढे देव कापिला. नाताच्या घराची उलटी खूण. पाटील साहेब, देव खुणेवर असतो, देव खुणेवर असतो. ज्ञानदेव म्हणे व्यासाची ना आणि द्वारकेचा राणा अनंत रूपे अनंत विषय देखील मी त्याशीन बाप रखमादेवीवर खूण बांधली कैशी.
खून पांडवा
देव खुणेवर असते. ए अरे देव रुक्मिणीला कळला नाही, तुम्हा आम्हाला कधी कळणार आहे?
लाजले गे माय आता कोणा ओवाळो, आणि जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळो. त्यावेळेस एक खूण दाखवली, वैजयंती माळगळा श्री वात्सलांछन आणि विष्णुदास नामायणी दावेली खूण. देव खुणेवर असतो. माझे एकनाथ महाराज म्हणतात, नाताच्या घराची उलटी खूण आणि पाण्याला मोठी लागली, एका जनार्दनी मार्ग हा उलट, एका जनार्दनी मार्ग हा उलटा, आणि जो जाणेल तोची गुरु.
गुरु
तुझ्याच सारखा गडी मला बघ पाहिजे होता जोडीला.
माईक पाडा खाली.
काही सांगू तुला ए तानाजी, भारुड गातो मी गातो मी गातो मी
बोला.
वा
गातो मी गातो मी गातो मी गातो मी
गातो मी गातो भारूड
गातो मी गातो मी गातो
गातो मी गातो मी
तुझ्याच सारखा गडी मला पाहिजे होता जोडीला, तुझ्याच सारखा गडी मला पाहिजे होता.
जोडीला
हा
गातो मी भारूड गातो मी गातो मी गातो मी भारूड गातो मी गातो मी गातो मी हा भारूड गातो तानाजी महाराज बोला ना. भारूड गातो मी गातो मी गातो मी भारूड गातो मी गातो मी गातो मी हा भारूड गातो मी गातो मी गातो मी. हो रे हो रे हो.
या अंगात येते, अंगात
क्या बात है,
नासबी चलते.
अशी मूर्ती आहे हो. ह्याला म्हणायचं गॉड गिफ्ट.
बसत नाही काय लोक, बसत
किती लेकर आहेत ह्याला किंमत नाही, अशा लेकरू घरात पाहिजे. असू द्या. एका जनार्दनी मार्ग हा उलट, आणि जो जाणेल तोची गुरुचा भेट. आज झालं कस,
वा वा
आज झालं कस बघ हो
कस
माझ मलाच कळलं
तुमच्या गावामध्ये, या या गावामध्ये
भारूड आलं ग बाई, या या गावामध्ये भारूड आलं ग बाई, या या गावामध्ये
भारूड आलं बाई, या गावामध्ये भारूड आलं बाई, या गावामध्ये भारूड आलं बाई,
भारूड आलं ग बाई, भारूड आलं ग बाई,
भारूड आलं बाई, भारूड आलं बाई,
भारूड आलं ग बाई, भारूड आलं ग बाई,
भारूड आलं बाई, भारूड आलं बाई.
झालं कसं होतंय कसं, झालं कसं होतंय कसं माझी
भारूड आलं बाई.